आरक्षणासंदर्भात सर्व मागण्या मान्य झाल्याबद्दल गवळी वस्ती तालीम संघातर्फे आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश आलं म्हणून गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीनं मरीआई चौक येथे लाडू वाटून जल्लोष करण्यात आला. यावेळेस गवळी वस्ती तालीम संघाचे अध्यक्ष महादेव गवळी, महाराष्ट्र प्रदेश भाजप कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानचे संस्थापक शामराव गांगर्डे, विद्यार्थी सेना विद्यापीठ प्रमुख लहू गायकवाड, गवळी वस्ती गृहनिर्माणचे चेअरमन चंद्रकांत पवार, मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते औदुंबर बुवा जगताप, अरुण भाऊ घुले, वामन वाकचौरे, विष्णू जगताप, संदीप काशीद, अरविंद गवळी, सूरज काशीद, मनोज जगताप, विजय घुले, शंकर घुले, सुनील कदम, बजरंग कदम, शशिकांत भुसारे, दादा गरड, नागनाथ पवार, हनुमंत गायकवाड, जयवंत गायकवाड इत्यादी लोक सहभागी झाले होते. यावेळी प्रास्ताविक करताना हेमंत पिंगळे यांनी मरीआई चौकाला मनोज दादा जरांगे सर्कल असं नामकरण करण्याचा प्रस्ताव महापालिकेकडे देण्याचं मंडळाला विनंती केली. यावेळी सकल मराठ्यांचे माऊली पवार बोलताना म्हणाले की सकल मराठ्याला प्रत्येक आंदोलनास गवळी तालीम संघाचा नेहमीच पाठिंबा राहिला आहे. यावेळेस राजन जाधव यांनी आपले विचार व्यक्त केले. त्यानंतर गणेश देशमुख यांचंही भाषण झालं.